नमस्कार, मी प्राची गायकवाड, Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. वेगळ्या विदर्भासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते 27 डिसेंबर पासून संविधान चौक नागपूर येथे आमरण उपोषणवर बसणार आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ काटोल तालुक्यात सुद्धा आंदोलन करण्यात येणार आहे.
विदर्भ राज्य 2023 पर्यंत मिळवलं. नारा काय होता? करू मरू किंवा जेलमध्ये जाऊन सडू. आणि आता ती अंतिम वेळ आली. त्या नाऱ्यातच होता, करू मरू किंवा जेलमध्ये जाऊन सडू. तर आता नेते सगळे उपोषणावर बसणार आहे. वामनराव चटप जे आपले नेते आहे, केदार साहेब आहे, रंजनाताई आहे, प्रकाश कोरेजी आहे, मी स्वतः युवा आघाडीचा, मी स्वतः, आणि हे सगळे आम्ही प्रमुख लोक बसणार आहोत. काही बुलढाण्याची आपले तिकडली टीम आहे, तर ते म्हणतात आम्ही इथपर्यंत येणं शक्य नाही, तर आम्ही तिकडे बसणार आहोत. पण तुम्ही तुमच्या दिमागातून काढून घ्या, तुम्हाला कोणाला आमरण उपोषणाला नाही बसत आहे. पण ज्या वेळेस आम्ही आजपर्यंत केलं, रस्ते रोखले, लोक सरकारपुढे साकडे घातले, पण सरकार काही ऐकायला तयार नाही. आणि आता तर मगरूर झाली आहे सरकार, कारण 3 राज्यात त्यांची स्थिती आहे.
डबरे साहेबांनी सांगितलं की जरांगे पाटलाने जर आंदोलन चालू केलं तर त्यातला एक एक मराठा, एक मराठा लाख मराठे म्हणते, तर आपला एक विदर्भातला माणूस लाख विदर्भवादी झाला पाहिजे. एवढंच तुम्हाला सांगतो. त्यांनी सरळ सांगितलं भाषणामध्ये का मला जर अरे हरेक कार्यकर्त्याचे म्हणून स्वतःहून अरेस्ट व्हा, केस कोणतीच लागणार नाही, सोडून दे, संध्याकाळी सोडून 24 तासांनी सोडून. सर, आपल्या पोराबाळाच्या पोटासाठी आपलं तर वय झालं की आपल्याला सरकारी नोकरी नाही पाहिजे का आपल्याला काही नाही पाहिजे, पण आपले जे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण जे करणार आहोत त्या भविष्यातील येणाऱ्या पिढीसाठी करणार आहे. आपल्या मुलाला आपण पुण्याला, मुंबईला, पश्चिम महाराष्ट्रात पाठवणार नाही.
त्या प्रश्नावर बोलू देत नाही. कोण आला होता रेस्ट हाऊस मध्ये? अरुण केदार, उबाळे पाटील. अरे हे काय ते त्याचं घर पाहणं नाही होत चाललेलं ते सेवा करायला. हे कॉर्पोरेटर तरी बनते का, ते मेंबर तरी बनते का गावचे? नाही. मग असं खोटं सांगून ते लोक आपल्याला फसवतात. आणि ते फसवणारे लोक कोण आहे? त्या जाळ्यात जे जो पकडते पारधी ते कोण आहे? त्याच्या शाळा आहे, त्यांचे कॉलेज आहे, चिकने चाकणे, मोठाल्या गाड्या आहे, मोठाले बंगले आहे, दान दान करून राहिले असं दाखवते, पण इकडून लुटून राहिलं हे नाही दाखवत, कोणाला लुटून राहिलो आम्ही. म्हणजे अशा प्रकारचे लोक.